बोला अशा माणसाला मला सांगा. आता तुमच्या भागाला कोणी पेत नाही ती गोष्ट सोडून द्या. <laughs> नाही नाही, अहो प्यातडाला नाही काय कळत मला. आता काय सांगा, आमच्या बीड भागाला एक डॉक्टर आहे, नाव नाही सांगत, कोणी चौकशी करते तिकडे आलं ते दारू पितं हे सगळ्याला माहिती, सगळ्याला माहिती, पण लईच हुशार, लईच गुणवान, त्याला गुणच येतो. पण एके दिवशी खानदानी पाटील पालकोरचा फेटा अंगठ्या फिंगट्या धोतर घातलेलं आणि हमखाचा डॉक्टर गेलं, म्हणले पाटील डॉक्टर साहेब जरा तब्येत बरोबर नाही. डॉक्टर म्हणले पाटील साहेब ह्या वेळेला तुम्हाला नुसत्या गोळ्या देऊन भागणार नाही, इंजेक्शन द्यावं लागेल. पाटील म्हणले द्या मग. म्हणले दंडामध्ये नाही, कमरेमध्ये टोचायच्या, झोपा टेबलवर. असं आडवं झोपवलं पाटलाला. डॉक्टरने घेतलं इंजेक्शन दिलं, उठा म्हणले, बसलो उठा म्हणले, झालं का म्हणले हो. पाटील म्हणले डॉक्टर साहेब काय तुमचा हात साफ झाला पहिल्यापेक्षा, इंजेक्शन दिलेलं कळालं सुद्धा नाही, कारण त्यांना धोतराच्या कंबरपट्ट्यातच ठेवलं होतं, इतकं पेलं होतं त्यालाच माहीत नाही कुठं टोचलं. आता काय ह्या प्यातडाला जर काही कळतच नाही तर किती उदाहरणं सांगावं. अहो लईच अवघड आहे आता तुम्हाला काय सांगावं. नाही नाही विदेशीत होती. ऐका, एक फुल पिऊन आलं घरी, फुल फुल पिऊन आलं बायकोला म्हणजे बघ मला जर लोकांनी नगरसेवक केलं ना शरद बदलून टाकेन म्हणला, हां, आणि मुख्यमंत्री केलं सगळा महाराष्ट्र बदलून टाकेन म्हणला, आणि पंतप्रधान केलं तर अख्खा देशच बदलून टाकेन. बायको म्हणते काय पडवड करता मगापासून, हे बदलीन ते बदलीन, जरा दारू कमी प्या, तुम्ही लुंगी समजून माझं परकरच घातले ते बदला म्हणले अगोदर.
विठ्ठल विठ्ठल.
अरे ह्या प्यातडाला जर काही कळतच नाही तर आता काय. अहो किती उदाहरणं सांगू, ते पुस्तकं वाचा तुम्ही लोक. नाही पेणारा नागरे महाराज एका चार पाच लोक एका माणसानं काय ठरवलं, आपल्या मित्राला पार्टी द्यायची म्हणला, पार्टी फुल पेले आणि त्याच्या घरी एक बकरं होतं, ते म्हणलं हे संध्याकाळी चोरून न्यायचं आणि आपले मित्र खुश करायचे. मग रात्री एक वाजता नेलं चोरून, पार्टी फिरटी झाली, खाल्ले पिले आणि तिकडं झोपले. आणि सकाळी आलं ना उठून असं कलत कलत, आ त्याची बायको घर झाडून काढत होतो, पण आल्यावर बघत होतं काय बकरं जशाला तसंच जिवंत गोट्यात. तो बायकोला म्हणलं हे बकरं इथं जिवंत कसं? ते बायको म्हणते बकऱ्याचं मरू द्या काय व्हायचे ते, पण रात्री एक वाजता येऊन कुत्र्याला कुठे घेऊन गेलतात म्हणले. जर ह्या लोकांना जर काही कळत काय. देव तुमच्या आमच्यामध्ये असे, पण भक्ताच्या ठिकाणी नांदे, जिथं भक्त तिथं देव, जिथं देव तिथं भक्त. एक लहान मुलगा आषाढी वारीमध्ये हरवला, तो रडत निघाला. कचरू महाराज म्हणले का रे बाबा रडतो, तुझे आईबाबा कुठे? तो म्हणला धर्मशाळेत आहेत. हे म्हणले धर्मशाळा कुठे? म्हणला जिथं आईबाबा आहेत तिथे. म्हणजे जिथं धर्मशाळा तिथं याचे आईबाबा, जिथं आईबाबा तिथं, तसं जिथं भक्त तिथं देव. किंवा एक पोरगा विद्यार्थ्याला खूपच राहतात, सर म्हणले उठ, विनाकारण विद्यार्थ्याला त्रास देतो, तुला कळतं का नाही रे, तुझ्या घरी गेला तुझ्या वडिलालाच सांगतो तुझं घर कुठे आहे? तुम्हाला आमचं घर हलवायच्या दुकानासमोर आहे. आणि सर म्हणले हलवायचं दुकान? म्हणलं आमच्या घरासमोर आहे. म्हणले दोन्ही कुठे आहेत? म्हणलं समोरासमोरच आहेत. म्हणलं हे असले लेकरं महाराज आता काय असं बोललो. एक सर म्हणले लय चाबऱ्याने बोलतो रे, कोण श्रीमंताचा म्हणून असं बोलतोस का, लय जे हुशार आहे बोला, तुझ्या जन्मकाळीचा गुण आहे का, तुझा जन्म कधी झाला आहे? पोरगं म्हणलं माझा जन्म शुक्रवारी झालेला आहे. पण ते कार्टाला विचारतं, ते म्हणतात सर तुमचा, सर म्हणले रविवारी झालेला आहे. ते म्हणलं हाट खोटं बोलतात. म्हणलं का? म्हणलं रविवारी सुट्टी असती ना.
हे असले विचित्र लेकरं हो. अहो मी महाराष्ट्रात महाराष्ट्राच्या बाहेर फिरतो, मला सुद्धा एक दोन पोरांना फसवलं होतं. आता काय सांगा तुम्हाला, एकोणीसशे नव्वद ब्याण्णवची गोष्ट असं, माझ्याकडे इंटर गाडी होती, जीप गाडी, डी आय गाडी असायची. रोड सोडून एक किलोमीटर असा पांदीचा रस्ता होता आणि मला काल्याच्याच कीर्तनाला जायचं होतं. एक गायन वासरू असा आडवं उभा राहील, आम्ही हरण वाजतो, ते गाय वासरू सारखा ना, ते पोरगा हानी नाशी काठी हातात घेऊन बघत आहे माझ्याकडं. त्याला म्हणलं ए पोरा हाण नाही ते गायन वासरू, दिसत नाही का माझी गाडी आलेली, कोणाचे ते गायन वासरू? ते म्हणतं गाय काय किंवा कोणाचे वासरू माहिती मला कोणाचं आहे. मी म्हणलं कोणाचं आहे? म्हणलं त्या गाईचं आहे. आणि मी म्हणलं हे मला कळत नव्हतं, आता काय एवढं लेकरं. अहो मी महाराष्ट्रात फिरतो, मला असं वाटत होतं मी बोलायला लय हुशार आहे असं वाटत होतं, पण एका गावात बारक्या पोरानं फसवलं एवढंसं पोरं. म्हणजे इंगळे महाराज इकडे म्हणलं का रे, तुम्हाला वेळ आहे कीर्तनाला? मी म्हणलं हो. म्हणलं चला चहा घेऊ. मी म्हणलं घेत नाही, पित्ताचा वगैरे त्रास, दूध आहे म्हणलं आपल्याकडे, चला. नेलं ना हाताला धरून वडीत आणि दारात अशी म्हैस बांधली होती. ह्या बघा म्हणलं म्हैस आहे आपल्याकडे, दुधाला काहीच कमी नाही. त्या पोराला सहज म्हणलं ही म्हैस दूध देते? तो म्हणला नाही नाही. मी म्हणलं मग ती देत नाही, आपण काढावं लागतं म्हणलं. एवढंसं पोरगं मला असं बोलतंय. मी म्हणलं लय चाबरून बोलतो, शाळेत जातो का? म्हणला जातो ना. मी म्हणलं कितवीत आहे? म्हणला नववीत आहे. म्हणलं वाटत नाहीस, मला मोजून बघा की मग नववीत. कुठं आला विठ्ठल. जिथं जिथं भक्त तिथं देव, जिथं देव तिथं भक्त. आता किती उदाहरण सांगू. हरे तेथे संत, संत तेथे हरे, ऐसे वेदचारे. मग तुका म्हणे जाऊ द्या, एक बा तेथे नांदे देव. एक ब्राह्मण द्वारकेमध्ये भगवान श्रीकृष्णाच्या भेटीसाठी तपश्चर्या करत होते. रुक्मिणी साहेबांनी स्वप्नात जाऊन सांगितलं, देव बापा इथं किती दिवसही थांबलात तरी तुम्हाला देव भेटायचा नाही, देवाची भेटच घ्यायची ना, पैठणला जा, नाथ महाराजांच्या घरी भगवान श्रीखंड्या रूपाने काम करतात, तिथं झाले देव बापा. नाथ महाराजाला श्रीखंड्या कुठे येईल म्हणले पाणी घेऊन. तिकडून भगवान आल्यानंतर ब्राह्मणानं पायावरच लोटांगण घातलं. नाथ महाराजाला वाटलं या माणसानं ओळखलं आपल्याला. भगवान मागच्या रूममध्ये गेले, नादृश्य झाले. ब्राह्मण रडू लागला. नाथ महाराज म्हणले काय झालं, काय विचारता महाराज, हा दुसरा तिसरा कोणी नसून. आता तुमच्या भागाला शेठ माहिती नाही, आमच्या करता तुमचं आमचं काही लांब अंतर नाही. महाराज पगार देऊन पैसे पैसे देऊन सांगून काम ऐकत नाहीत. हा बिना पैशाचा न सांगता काम ऐक. आता आमच्याकडे लाख सव्वा लाख रुपये साल आहे गड्याला, लाख सव्वा विचार आमच्याकडे स सव्वा लाख रुपये, पहिलं साठ हजार रुपये साल होतं महाराज. आणि बारा महिन्याचे पैसे आधी द्यावे लागतात, पैसे आधी देऊन सांगून बी काम करीत नाहीत. हा बिना पैशानं एका नोकराला इकडे तुम्हाला का महाराज म्हणलं आपल्या आश्रमात राहून सालाने, तेव्हा साठ हजार रुपये साल होता. मला म्हणलं साल माहिती का तुम्हाला काय? म्हणलं नाही. म्हणलं साठ हजार रुपये. म्हणलं देतो, काय जगरुटी असेल. मला बारा महिन्याचे पैसे आधी द्यावे लागतात. म्हणलं अगोदर देतो, पण त्याला थोडी कामाची यादी दिली, हे करावं लागेल ते करावं लागेल. तुम्हाला इंगळे महाराज तुमच्या सर्व अटी मान्य आहेत, आपल्या दोनच अटी अजून मान्य करावं लागतं. म्हणलं आता कुठली अट आहे? पहिली अट म्हणलं आपल्याला झोपेतून उठल्याबरोबर जेवायला लागतं. म्हणलं दिलं बाबा, आता मला कामाचीच गरज होती. म्हणलं दुसरी आट म्हणलं जेवलं की झोपावं लागतं.
ह्याच्यासाठी साठ हजार. अरे काय इमानदारीच राहिली नाही हो, काय बोला अशा माणसाला. अहो एक माणूस एका पाटलाकडे राहिला, साठ हजार रुपये बारा महिन्याच्या आधी घेतले, महिना पंधरा ते काम केलं आणि गेलं ना पळून. पाटील घाबरलं, कुठून फिरत आलं ते मोकार फिरत फिरत पैसे गेले आणि सगळंच गेलं आणि गेलं फिरून. आता पाटील काळजीत पडलं, काय करावं. महिना पंधरा दिवस झाल्यानंतर आलो होतं इकून तिकून फिरून. आल्यानंतर पाटलाच्या जीवाचे पाटील म्हणले काय मूर्ख माणूस आहे, बारा महिन्याचे पैसे अगोदर दिले आणि महत्त्वाच्या टायमाला निघून आला. काय पाटील म्हणला, अचानकच आजारी पडलो म्हणला. एवढं टेन्शनमध्ये सांगायला की पाटलाचाच बीपी वाढायला. पाटील म्हणला आजारी पडला तर निरोप द्यायचा, कोणा त्याच्या सूचना द्यायची, निदान मिस कॉल तरी मारायचाच नाही एखादा. मी मिस कॉल शब्द मुद्दाम वापरतोय कारण सध्या पन्नास टक्के मोबाईलधारक मिस कॉलवाले आहेत, लक्षात ठेवा. मोबाईल इतकं वाटोळ आणि मोबाईल इतकं अतिरेक कुठल्याच गोष्टी. अहो लई चेडपट माणसाकडे मोबाईल आता काय सांगावं. आमचा एक भजन्या नाव नाही सांगायचे, चौकशी करते पोरं तिथे गेलं. अहो त्यानं त्यानं फो मोबाईल म्हणजे इतकं वेळ लावलं, ते एके दिवशी ते भेटला मला बीडला जालना रोडला. त्याला म्हणलं ए परत दिवशी तुझा मोबाईल लागत नव्हता. <laughs> ते मला मी ॲव्हरेजमध्येच नव्हतो. <laughs> काय कशाला वापरावं मोबाईल, आता ॲव्हरेजमध्ये नव्हतं म्हणलं काय वा. <laughs> अहो आमचा एक माजलगावचा भजन आहे, त्यांना मोबाईल घेतला नवीन, लावल्यानंतर एंगेज आल्या म्हणतात ना, कृपया या मार्गावली सर्व लाईन व्यस्त आहे, थोड्या वेळाने डायल करा. त्यांना लावला की तिकून तसा आवाज आला. ते म्हणतो ए मावशी तुमची मग ओळख नाही काय नाही, तुम्ही मध्ये मध्ये गाऊन बोलतो. मी म्हणलं काय झालं? तो म्हणला मी फोन दुसऱ्याला लावतो आणि ती बाईच बोलते. म्हणलं आपल्या ओळखीची बी नाही ना. म्हणलं आता काय बोला असल्या माणसाला, कशाला मोबाईल वापरायचा, हे येडपट माणसं. आणि काही काही मोबाईलचा इतका अतिरेक झाला आहे. मोबाईल हे रोडनं जे ॲक्सिडेंट व्हायलेत ना, हे केवळ मोबाईलमुळं. कानात घालणं, अहो इतकं व्हॉट्सअपचं वेळ आहे महाराज, तुम्हाला काय सांगावं, तितकं देवाचं लागलं नाही देव भेटायला उशीर नाही हो. सध्या क्रिकेट, टी व्ही आणि मोबाईल ह्या तीन गोष्टीचं इतकं वेळ आहे. इत अहो किती वेळा एक माणूस व्हॉट्सअप बघत बघत रस्त्यानं चाललं आणि बघत बघत ते व्हॉट्सअप बघत बघत दुसऱ्याच्याच घरात जाऊन बसलं. आणि ती बाई बी इतकं सिरियल बघण्यामध्ये रंगली होती, टी व्ही बघण्यात, तिला वाटलं नवराच आला काय की. तिनं पाणी आणून दिलं, तिला पाणी दिलं आणि पुन्हा टी व्ही बघत बसली. आणि त्या बाईचा जो खरा नवरा होता तो व्हॉट्सअप बघत बघत घरापाशी आला आणि ह्याला बसलेला बघितलं, तो म्हणतो सॉरी मी चुकून इकडं आलो, ते दुसरीकडे गेलं निघून. आता काय माणसं राव, अरे इतकं कुठं वेळ असतं का काय बा. अहो ते ते म्हणले निदान मला सांगायचं. अहो खरंच आता हे मोबाईलचं वेड, खेळाचं वेड, किती वेळ आहे खेळाचं. अहो क्रिकेटचं बघा ना, तुम्हाला सांगू का महाराज, हे पहिलं शहरच्या लोकांना कळत होतं, आता खेड्यापाड्यात म्हाताऱ्या बायांना मॅच कळतो. आता काय सांगा म्हाताऱ्या बायांना. अहो एके दिवशी एका गावात काल्याचं कीर्तन झालं, मी जेवायला बसलो, ते भारत पाकिस्तान ते ट्वेंटी ट्वेंटी काय म्हणते ते सामना चालू होता. ती म्हातारी इतकं रंगली खेळ बघण्यात, माझ्या ताटातली चपाती संपली तरी बघा ना. म्हणलं आजी आजी, मला म्हणते का हो? मी म्हणलं चपाती संपली का आणते म्हणले इंगळे महाराज, दोनच मिनिटात आणते. आता स्वयंपाकघरात जाऊन यायला उशिरा झाला आणि तिनं चपाती आणली, पण तोंड टी व्हीकडं हात असा माझ्या ताटात. तेवढ्या ती म्हातारी म्हणते इंगळे महाराज किती धावा झाल्यात? मी म्हणलं एक झाली, अजून दोन तीन लागत्या.
अगं माझ्या बघ म्हणलं किती धावा झाल्या. आता काय इतकं कुठे वेळ असतं का? अहो इतकं इतकं रंगलं होतं खेळ बघण्यात, इतकं रंगलं होतं. त्याची माय मरून पडली म्हातारी, मागच्या रूममध्ये आजारी होती. त्याची बायको तिकडून पळत आली तर का टी व्ही बघत बसला, तुमची म्हातारी गेली. हे टी व्ही पाहत पाहत म्हणतं किती धावावर गेली. आता ते का उड्या हाणीत होते का चेन. अहो इतकं कुठं वेळ असतं का? महाराज म्हणते तुका म्हणे आईशे मना लावे राम पिशे, नाहीतरी आल्या सायाशे फुकट जाशी. मग ते मालक म्हणले निदान मिस कॉल द्या तुम्हाला. अहो, कशाचं मिस कॉल काय, जालन्याला गेलो. मग जालन्याचे डॉक्टर म्हणजे महिनाभर दांडी मारली होती ना पैसे नव्हते. जालन्याचे डॉक्टर म्हणजे ताबडतोब पुण्याला जा. मालक म्हणला काय म्हणतो मग?